नमस्कार मी पंजाब दत्त आज आहे एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस आणि आज आहे नागपंचमी आज म्हणजे राज्यामध्ये काय परिस्थिती राहणार तर तुम्हाला सांगतो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आज म्हणजे एकोणतीस जुलैला सांगायचं झालं तर जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर धुळे नंदुरबार नाशिक नाशिक अहिनगर वैजापूर गंगापूर म्हणजे या भागामध्ये आणखीन दोन तीन दिवस पावसाचं वातावरण आहेत म्हणजे एक तारखेपर्यंत जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर धुळे नंदुरबार नाशिक कळवण या भागामध्ये आणखी दोन तीन एक तारखे एक ऑगस्ट पर्यंत असंच पावसाचं तुरळक तुरळक वातावरण राहणार आहे म्हणून हा दादा करायचा मग राज्यात मध्ये आता तुम्हाला सांगायचं झालं तर सर्वप्रथम आणि त्याच्यानंतर आज यवतमाळ देखील म्हणजे एकोणतीस तारखेला यवतमाळ नांदेड या भागात देखील आदिलाबाद धर्मबाद थोरफार पावसाचं वातावरण राहणार आहे खूप काही मोठा राहणार नाही पण पाऊस थोडा सध्या राहणार आहे आणि ठिकठिकाणी काही काही ठिकाणी सूर्यदर्शन देखील होणार आहे म्हणून हा लक्षात राज्यात सांगायचं झालं तर जवळपास मध्ये आठ ऑगस्ट पर्यंत राज्यात काय होणार आहे हवामान कोरडं राहणार आहे जास्त असा मोठा काही पाऊस येणार नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही सांगायचं झालं तर आठ तारखेच्या नंतर नऊ तारखेला मात काय झालं की सोलापूर जिल्हा धाराशिव जिल्हा त्याच्यानंतर सांगली जिल्हाचा काही भाग त्याच्यानंतर इकडं लातूर जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा त्याच्यानंतर नांदेड जिल्हा आणखीन काही भागामध्ये मग नऊ तारखेच्या दरम्यान एकदा ता चांगला आणखीन परत एकदा नऊ नऊ दहा ऑगस्टच्या दरम्यान तिकडल्या भागामध्ये दक्षिण महाराष्ट्राकडे एक पाऊस येणार आहे म्हणून हा लक्षात पण राज्यात सांगायचं झालं तरी सध्या तरी आठ ऑगस्ट पर्यंत हवामान कोरडच राहणार आहे म्हणजे एवढा काही मोठा पाऊस नाही म्हणून काही चिंता करायची गरज नाही फक्त राज्यात मध्य प्रदेशचे जे लगत जे जिल्हे लिगत कोणते मध्य प्रदेश आणि गुजरातच्या लगत नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा अकोला अकोट हे भाग जे पट्टी त्याच्यामध्ये आणखी समजा एक ऑगस्ट पर्यंत एक ऑगस्ट दोन हजार पर्यंत पंचवीस पर्यंत थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा जलक्षेच राज्य सांगायचं झालं तर पूर्वी गर्भ पश्चिमी धर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश म्हणजे असा काही खूप काही असा मोठा पाऊस राहणार नाही फक्त सध्या मात्र थोडा तर पाऊस राहणार आहे म्हणून लक्ष लक्षात त्याच्यानंतर कोल्हापूरपासून ते सांगली पर्यंत कोल्हापूर कोल्हापूर सांगली त्याच्यानंतर त्याच्यानंतर निपाणी कर्नाटकमध्ये निपाणी बेळगाव निपाणी बेळगाव या भागामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर म्हणजे सरीवसरी येते म्हणजे असा की पट्टा दारे नाशिक पर्यंत पट्टी म्हणजे सात ते रायगड रत्नागिरी एक म्हणजे इगरपूर पर्यंत त्या पट्ट्यामध्ये काय होईल सरी अशा दहा दहा मिनिटाच्या पाच मिनिटाच्या अशा सरी येत राहते म्हणून ते लक्षात येतं पण त्याच्यानंतर ते देखील पाऊस काय होणार आहे म्हणजे ते कोकणातला पाऊस देखील काय होणार आहे तीन ऑगस्ट नंतर त्याचा देखील परत जोर कमी होणार आहे तीनच्या नंतर परत आठ टाकेपर्यंत परत तिकडे देखील चांगलं सूर्यदर्शन घालणार आहे काय झालं तिकडे इतका पाऊस सार झाला सारखा पाऊस चालू असल्यामुळं त्यांचे सूर्यदर्शन नसल्यामुळं त्यांचे पिकप पिवळे पडायले तर तें, त्याच्या प्रकाश संश्लेषण बंद होत नसल्यामुळं काय झालं पिवळे धर्मात त्यांच्यासाठी ती आनंदाची बातमी म्हणजे पाच सहा दिवस त्यांना चांगलं सूर्यदर्शन होईल म्हणून कोकण आणि कोकणपट्टीच्या शेतकऱ्यासाठी आणि दक्षिण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी ही आनंदाची बातमी त्याच्यानंतर सांगायचं झालं तर मराठवाडा मराठवाड्यात देखील काय होणार आज मध्ये तुरळक ठिकाणी नागपंचमी नागपंचमी सण असतो तर नागपंचमीला काय असतं की दरवर्षी म्हणजे जी सापडी असते त्याच्या थोडा तरी चार दोन शेंब प्रत्येक ठिकाणी येऊन जातात कारण की ते मान असतो म्हणून एक माहीत म्हणून सांगितलं मराठ्यात सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा वाशिम जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा संभाजीनगर धाराशिव धाराशिव या भागामध्ये सध्या काही यावसा एवढा पाऊस नाही आता उद्यापासून चांगलं أو حوان كودن تشرد وون سوريا